अंबरनाथ शहरात फक्त विकासाचा देखावा निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. 30 लाखांचे कॉन्क्रीटचे रस्ते करून 8 कोटींची बिलं काढली. म्हणूनच कॉन्क्रीट रस्त्यांच्या कामाचा सुकाळ झाला. नागरिकांना सांगितलं गेलं, हाच तो विकास. महाराष्ट्रात विक्रमी काळासाठी रखडलेलं काम म्हणून ज्या कामाची नोंद आहे तो प्रकल्प म्हणजे अंबरनाथ पूर्व ऐन स्टेशनवर शिवाजी चौकातील वाहनतळ प्रकल्प. पूर्वी अंबरनाथ शहराचे भूषण असलेले यशवंतराव चव्हाण खुले सभागृह, जिथे महाराष्ट्र राज्यातील साहित्य, नाट्य, राजकारण यातील दिग्गज भेट देऊन गेले, ते सभागृह मोडून तिथे वाहनतळ उभारण्याचं काम सुरू केलंय. पण आज 20 वर्ष झाली ते काम रखडलं आहे. ऐन पावसाळ्यात त्यामध्ये पाणी साचून रोगराईला आमंत्रण दिलं जातं. ते पडीक अर्धवट स्वरूपाचा प्रकल्प ऐन स्टेशनवर असल्याने शहराची प्रतिमा मलिन करून नागरिकांमध्ये नकारात्मकता निर्माण करते आहे. या पडीक प्रकल्पापासून आमदार किणीकर यांचे कार्यालय हाकेच्या अंतरावर असल्याने आमदार किणीकर यांचे हे अपयश दाखवण्यासाठी हा प्रकल्प पुरेसा आहे, अशी टीका विरोधक करत आहेत.